अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचं Parmarth_Siddhi चॅनलमध्ये स्वागत आहे. तर मंडळी, देवशयनी म्हणजेच आषाढी एकादशी या दिवसापासून chaturmas चा आरंभ होतो. भगवान महाविष्णू क्षीरसागरात शेषशय्येवर 4 महिने निद्राधीन होतात, म्हणून या दिवसाला देवशयनी एकादशी असेही म्हणतात. या दिवशी सर्वांनी उपवास करावा व आपल्या सद्गुरू परमपूज्य मोरे दादांनी दिलेल्या भगवान श्री पांडुरंगाच्या दिव्य मंत्राचा एक माळा जप करावा. या दिवसापासून 4 महिने गोपद्मव्रत करावे. आपल्या देवघरासमोर रोज सकाळी रांगोळीने 33 गोपद्म काढावेत. हे व्रत कार्तिक शुद्ध एकादशीपर्यंत करावे. एकादशीच्या दिवशी सकाळी लवकर उठून स्नानादी कार्यक्रम आटपून आपल्या कुलदेवतांची व विष्णूंची पूजा करावी. विष्णू सहस्रनाम, रामरक्षा, गीतेचा 15वा अध्याय व गीतेची 18 नावे पठण करावी. उपवास करावा. उपवास म्हणजे मनाने परमेश्वराजवळ निवास करणे. पुण्यप्राप्तीबरोबर शरीरातील इंद्रियांनाही विश्रांती मिळावी, हा उपवासाचा मूळ हेतू होय. भगवान विष्णूला 1000 किंवा 108 तुळशीपत्र वाहावी, त्याने भगवान खूप खुश होतात. श्री विष्णूंचा शंख, चक्र, गदा, कमळ व पायाजवळ लक्ष्मी असा मंचकावर निजलेला फोटो पूजावा. दिंडोरी प्रणीत मोरेदादांनी सांगितल्याप्रमाणे खालील मंत्र प्रार्थनापूर्वक म्हणून पूजन करावे. सुप्ते जगन्नाथे जगत्सुपा भवेदिदम विबुद्धे त्वयि बुद्धेत तत्सम सचराचरम. आणि त्याचबरोबर श्री भगवान पांडुरंगाचा देखील एक माळ मंत्रजप करायचा. मंत्र असा आहे, श्रीवत्स धारयणम वक्षे मुक्ता माला षडाक्षरम. याप्रमाणे आपण एकादशीच्या दिवशी पूजा किंवा सेवा करू शकतो. तर मंडळींनो, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. स्वामी तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करोत, हीच स्वामींचरणी प्रार्थना. श्री स्वामी समर्थ.